Yeola मध्ये जाऊयात. Chhagan Bhujbal सध्या पाहणी दौरा करतायत.
आतापर्यंत 40 प्राथमिक अंदाज 40 हेक्टरपर्यंत आहे, अजून वाढू शकतो अंदाजे. अंदाज 40 हेक्टरपर्यंत आहे, अजून येणं बाकी आहे. अजून 7 गावामध्ये झालं आहे आता प्राथमिक अंदाज. मका, सोयाबीन आणि कांदा तीन पिकं.
तर या 23 तारखेला इथे सुद्धा ह्या गावांमध्ये, Yeola मध्ये काही ठिकाणी ढगफुटी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे जे आहे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये मका आहे, सोयाबीन आहे, कांदा आहे, द्राक्षाच्या बागासुद्धा आहेत. आणि आता आपण पाहिलं की शेतकरी फार हवालदिल झालेला आहे. आणि शेतकरी पुरुषसुद्धा धाय मोकळून रडत आहेत. घरामध्ये काय परिस्थिती असेल त्याची आपल्याला कल्पना करता येत नाही. आता शेतकरी सांगत होते, मुलगी सारखी रडते, पुढे काय होईल, पुढे काय. आता असं आहे ना की ही आसमानी सुलतानी पडली आहे खरं ह्या maharashtraवर ठिकठिकाणी. पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनीच मंत्रिमंडळात सुद्धा ठरवलं की ह्या वेळा जे काही अडचणीचे सगळे नियम बाजूला ठेवून जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण या सर्व शेतकऱ्यांना करणार आहोत. panchnama सुरू झालेले आहेत आणि टोमॅटोचं पण नुकसान झालं आहे, भाजीपाल्याचं नुकसान काही ठिकाणी झालेलं आहे. कारण मुळात जे आहे ना, आता खरं म्हणजे ह्या भागामध्ये पाऊस फार कमी आहे. Yeola भागात, Yeola मध्येच पाऊस कमी पडतो. पण आता हे असं चाललेलं आहे की एवढं सगळं काही गेलं कामातून, कांदे सडलेले आहेत, आता हे पाणी निघतच नाही आहे.
उन्हाळा कांद्याचे रोग पण नष्ट झाले.
3-3 4-4 फूट पाणी आहे शेतामध्ये, ते पाणी निघणार कुठं? बरं निघालं तर टाकायचं कुठे? कारण जिकडे टाकायचं तिकडे पाणीच पाणी आहे तिथे. आणि त्यामुळे जे आहे ही सगळी मुळं कुजणार सगळी आणि ते सत्यानाश सगळं होणार आणि त्यामुळे फार हवालदिल आहे. आता अनेक ठिकाणी तर फार वेगवेगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत, पण maharashtraवर ह्या अशा अडचणींना maharashtraनं मागे सुद्धा अनेक वेळा तोंड दिलेलं आहे सगळ्यांनी आपण एकत्र येऊन. आणि यावेळेला सुद्धा सरकार अतिशय समर्थ आणि मजबूतपणे या सगळ्यांच्या पाठीमागे उभे आहेत. प्रत्यक्ष जे सगळेच मंत्री जे आहेत बांधावर जात आहेत, बघतायत आणि शेतकऱ्यांचे अश्रू पुसायचं काम करतायत. आणि माझी खात्री आहे की मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा एक मतानं पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय आपण घेतला आणि अधिक आणखी किती मदत करायची, काय करायचे, हे सगळं संपूर्ण आता हा डाटा जो आहे हा गोळा होईल महाराष्ट्राचा, प्रत्येक तालुक्याचा, आणि त्यानुसार.